नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यातील पहिला आणि अतिशय महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. नाग या प्राण्याबद्दल आदर व पूज्यभावना समाजात रुजवण्यासाठी हा सण पाळला जाण्याची परंपरा आहे. या दिवशी घरोघरी नागदेवाची पूजा करून त्याला प्रसन्न करण्याची प्रथा आहे. वेदकाळापासून चालत आलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी स्त्रिया नवीन अलंकार, कपडे घालून नागदेवताची पूजा करतात. स्त्रिया पाटावर हळद चंदनाचे नाग नागिन आणि त्यांच्या पिल्लांची चित्रे काढून त्यांना दूध, लाया, आघाडा, दुर्वा वाहून पूजा करतात. श्रावण महिन्यात म्हणजेच पावसाळ्यात आघाडा सर्वत्र उगवतो. या सणात या वनस्पतीला महत्त्वाचे स्थान असते. नागदेवताची पूजा करून त्याला दूध, साखर, उकडीची पुरणाची दिंड करून नैवेद्य दाखवला जातो. या सणाला विशेषतः गव्हाची खीर आणि चण्याची डाळ, गूळ यापासून बनवलेल्या उकडीची पुरणाची दिंड तयार केली जाते. तसेच नागपंचमीला महिला झिम्मा, फुगडी, झोके आणि विविध प्रकारचे पारंपरिक खेळ खेळतात. गावाकडे आजही अशाच पद्धतीने नागपंचमी साजरी केली जाते. श्रावणातील या पहिल्या मोठ्या सणाचे सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतात. नागांची उपासना आणि विशेष पूजा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि आपल्यावर नागदेवतेची कृपा राहते असे मानले जाते. भगवान शिवाच्या गळ्यात नेहमी नागांचा हार असतो. भगवान विष्णू हे शेषनागावर विसावले आहेत. बलराम आणि लक्ष्मण हे शेषनागाचे अवतार मानले जातात. राहू आणि केतू यांचे ज्योतिषशास्त्रात साप किंवा सापांच्या माध्यमातून चित्रण केले आहे. राहूला सापाचे डोके आणि केतूला त्याची सोंड मानले जाते. त्यांच्या कुंडलीतील स्थानामुळे कालसर्प दोष निर्माण होतो. ज्योतिषशास्त्रीय ग्रंथानुसार नागपंचमीच्या वेळी नागांची पूजा केल्याने कालसर्प दोष कमी होतो. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने ग्रहांची बाधा आणि अकाली मृत्यूचे संकट दूर होते अशी श्रद्धा आहे. सामान्यतः हरियाली तीज नंतर 2 दिवसांनी नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी मंदिरामध्ये नागदेवता आणि भगवान Shiv यांची पूजा केली जाते. तसेच नागपंचमीच्या दिवशी महादेवांची आणि नागांची पूजा केल्याने कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते अशी धार्मिक मान्यता. यंदा श्रावणातील हा पहिला सण नागपंचमी कधी, नागपंचमीचा शुभ मुहूर्त आणि पूजा पद्धत काय, ते आज आपण जाणून घेणार आहोत. यंदा नागपंचमीचा सण 9 ऑगस्टला शुक्रवारी सर्वत्र साजरा केला जाणार आहे. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यात शुक्ल पक्षातील पंचमी तिथी 9 ऑगस्टला सकाळी 12 वाजून 36 मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी 10 ऑगस्टला पहाटे 3 वाजून 14 मिनिटांनी समाप्त होईल. या परिस्थितीमध्ये उदय तिथीनुसार नागपंचमीचा सण 9 ऑगस्टला सर्वत्र साजरा केला जाणार आहे. नागपंचमीला पूजा करण्याचा शुभ मुहूर्त हा 9 ऑगस्टला पहाटे 5 वाजून 47 मिनिटांनी सुरू होणार असून दुपारी 1 वाजेपर्यंत हा मुहूर्त राहील. या कालावधीमध्ये तुम्ही नागदेवतेची किंवा नागदेवतेच्या प्रतिमेची पूजा करू शकता. नागपंचमीला पूजा करण्याची पद्धत. नागपंचमीच्या दिवशी पहाटे लवकर उठून देवी देवतांचे ध्यान करून तुमच्या दिवसाची सुरुवात करा. त्यानंतर अंघोळ करून स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करा. नंतर सूर्यदेवतेला जल अर्पण करा. त्यानंतर शुभ मुहूर्तावर देवघराजवळ नागदेवतेचे चित्र, जिवती किंवा मातीपासून बनवलेली नागाची मूर्ती स्थापित करा. आता नागदेवतेला हळद कुंकू, फुले, अक्षता वाहाव्यात. पूजा करून झाल्यावर नागपंचमीची कथा वाचावी. त्यानंतर तुपाचा दिवा लावून आरती करावी आणि नागदेवतेला वाटीभर दुधाचा नैवेद्य अर्पण करावा व नागपंचमी पूजा मंत्र ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदयात. तसेच आदल्या दिवशी भावाचा उपवास असतो. भावाला चिरंतन आयुष्य आणि अनेक आयुधांची प्राप्ती होवो आणि तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जावो, हेही उपवास करण्यामागे एक कारण आहे. यामागची कथा खालीलप्रमाणे. नागपंचमीसाठी वेदकालापासून अनेक प्रथा आहेत. त्यापैकी एक कथा. सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्येश्वरीने अन्नग्रहण केले नाही. सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानले. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करेल तिचे मी रक्षण करेल. त्यामुळे त्या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते. तसेच दुसरी कथा, कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले तेव्हापासून नागपंचमीची प्रथा सुरू झाली असेही मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी काय करावे? नागपंचमीच्या दिवशी Shiv मंदिरातील शिवलिंगावर कच्चे दूध, बेलपत्र आणि काळे तीळ मिसळून गंगाजल अर्पण करावे. हे करणे खूप शुभ मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी शेण किंवा मातीने नागाचे चित्र बनवून घराच्या मुख्य दरवाजावर त्याची पूजा करा. नागपंचमीच्या दिवशी भगवान शिवाची विधिवत पूजा केल्यानंतर नाग गायत्री मंत्राचा जप करा. नागपंचमीच्या दिवशी शिवमंदिरात साफसफाई जरूर. नागपंचमीच्या दिवशी ब्राह्मणाकडून चांदीच्या नागात प्राणप्रतिष्ठा करून पाण्यात वाहून द्या. असे करणे शुभ मानले जाते. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय हा मंत्र म्हणा. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करणाऱ्या व्यक्तीला सापांचे भय राहत नाही. नागपंचमीच्या दिवशी गारुडी दिल्यास त्या गारुडीला पैसे देऊन नागाला जंगलात सोडून द्या. हा उपाय केल्यास कालसर्प दोषातून मुक्ती मिळते. नागपंचमीच्या दिवशी अशा एका शिवजीच्या लिंगावर नाग नाही अशा मंदिरात नागाची प्रतिष्ठापना करा. नागपंचमीच्या दिवशी काय करू नये? तसेच या दिवशी शेतकरी शेत नांगरत नाहीत. तसेच नववधू माहेरी येतात. त्या फुगड्या, झाडाला झोके बांधून खेळणे या गोष्टी करून स्त्रिया हा सण आनंदाने साजरा करतात. नागपंचमीच्या दिवशी काहीही करू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये वगैरे संकेत पाळले जातात. या दिवशी चुकूनही नागदेवतेला त्रास देऊ नका. हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे की सापाला हानी पोहोचवणे हे पाप मानले जाते. असे केल्याने तुम्हाला कालसर्प दोष प्राप्त होऊ शकतो. या दिवशी लांबूनच किंवा फोटोरूपी नागांना Shiv मानून त्यांची पूजा करावी. यासोबतच नागपंचमीला टोकदार वस्तूंचा वापर करू नका. त्याचबरोबर या दिवशी शेतात खोदकाम करू नये असे सांगितले जाते. नागपंचमीच्या दिवशी पूजेच्या विधीबाबत देशभरात विविध परंपरा आहेत. काही लोक चतुर्थीला उपवास करतात आणि पंचमीच्या संध्याकाळी पारायण करतात. अनेक ठिकाणी या दिवशी शिळे अन्न खाण्याचीही प्रथा आहे. घरामध्ये पूजा करायची असेल तर लाल चंदन आणि हळदीने 5 किंवा 8 नागदेवाचे प्रतिकात्मक चित्र बनवा. त्यानंतर त्यावर कच्चे दूध, दुर्वा, दही, अक्षता, फुले, पाणी अर्पण करा. प्रसाद म्हणून तूप, गूळ आणि मिठाई दिली जाते. याशिवाय कुंडलीत कालसर्प दोष असेल तर नागपंचमीला पूजा केल्याने लाभ होतो. धन्यवाद.